महाड शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि महाडचे आमदार भरत गोगावले यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या या ऐतिहासिक यशामुळे महाडमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शिवाजी चौकावर ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि कार्यकर्त्यांची जल्लोषमय रॅली यामुळे संपूर्ण महाड शहर उत्साहाने भारले गेले होते. गोगावले यांच्या शपथविधीचा लाईव्ह सोहळा शिवाजी चौकातील LED स्क्रीनवर पाहण्यासाठी हजारोंची गर्दी उसळली होती. भरत गोगावले यांची मंत्रिमंडळात नियुक्ती महाडच्या जनतेसाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली महाडच्या विकासाला अधिक गती मिळेल, अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. या यशासाठी महाडच्या कार्यकर्त्यांनी आपले कर्तव्य बजावल्याचा अभिमानही त्यांनी व्यक्त केला. भरत गोगावले यांच्या शपथविधीने महाडचा विकासाचा नवा अध्याय सुरू होईल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी व्यक्त केला आहे.
आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी शिवसेना प्रमुखांच्या सच्चा शिवसैनिकाला या ठिकाणी न्याय दिला आहे.
आता काही वेळातच राज्यपालांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर शपथविधीच्या या औपचारिक कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
कारण 37 वर्षाची राजकीय कारकीर्द, सरपंच पदापासून पंचायत समिती सदस्य, 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य, मागील 3 वेळा आमदार आणि आता चौथ्यांदा आमदार होऊन या ठिकाणी आमदार साहेब हे मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. आज या ठिकाणी संपूर्ण रायगड जिल्ह्यात दिवाळी साजरी होणार आहे आणि प्रत्येक गोरगरीब जनता, संपूर्ण मतदारसंघातील गोरगरीब जनता असेल, विद्यार्थी, कष्टकरी, शेतकरी, सर्वांमध्ये आज आनंदाचं वातावरण आहे आणि या ठिकाणी आपण पाहिला संपूर्ण जनतेमध्ये आज या ठिकाणी आनंद व्यक्त केला जात आहे.